सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे हे माहीत नाही. शाळा सुटल्यावर शाळकरी मुलं एस टी बसमध्ये जागा पकडण्यासाठी जीवघेणी कसरत करताना दिसतात. असाच एक मुलगा एस टी बसमध्ये जागा पकडण्यासाठी खिडकीतून चढण्याचा प्रयत्न करीत होता. त्यावेळी त्या बसची खिडकी तुटून मुलगा खाली कोसळला. त्यानिमित्ताने राज्यातील एस टी बसेसची दुरावस्थाही समोर आली आहे. दरम्यान असाच एक आणखी व्हिडिओ समोर आला आहे. त्यामध्ये एक तरुण एस टी बसमध्ये सीट पकडण्यासाठी खिडकीतून बसमध्ये जाताना खिडकीच त्याच्या हातात आली आहे. या घटनेचाही व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. सांगा नक्की चूक कोणाची? दुसऱ्या व्हिडिओतील तरुण खिडकीतून आत शिरण्याच्या नादात खिडकी तोडून खाली पडला. पण त्या खाली पडलेल्या तरुणासोबत बसच्या कंडक्टरने काय केले ते आता तुम्हीच पहा. त्या बिचाऱ्याला त्याने ती तुटलेली खिडकी पुन्हा एकदा लावायला सांगितली. हा व्हिडिओ पाहून आता तुम्हीच सांगा, या प्रकरणात नेमकी चूक कोणाची आहे?